नमस्कार. भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील चोपन्न वर्षाचे शेतकरी संजय विश्वनाथ भरणे आता आपल्यासोबत आहेत. अ, त्यांना एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की भिगवण जुन्या गावामधील मारुती व महादेव मंदिर जीर्णोद्धारासाठी जी काही वर्गणी गोळा केली जात आहे ती ट्रस्टमध्ये जमा झाली पाहिजे का? याविषयी आपलं मत काय?
हो, ही वर्गणी ट्रस्टमध्ये जमा झाली पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सर्वश्रेष्ठ असं संविधान व संविधानाचे कायदे दिलेले आहेत, तरी त्याचं पालन सर्वांनीच केलं पाहिजे. कारण ट्रस्ट ही धर्मादाय आयुक्ताकडे रजिस्टर असते ना, तर त्यामुळे ट्रस्टीकडे जर ती रक्कम जमा झाली तर त्याचा एक ना एक रुपयाचा हिशोब धर्मादाय आयुक्ताला नेहमीप्रमाणे द्यावा लागतो. त्यामुळे इतर म्हणजे त्या पैशाला फाटे फुटत नाहीत. त्यामुळे ही सगळी रक्कम ही धर्मादाय आयुक्ताला सांगितले जाते. त्यामुळे ट्रस्टीकडेच हा कारभार असावा अशी आमची विनंती आहे.